शेतीसाठी लागणारे सिंचनाचे पाणी शहराकडे गेल्याने शेती धोक्यात आली आहे. मध्य प्रदेशात 2.75 लाख हेक्टरला पाईपलाईनद्वारे पाणी योजना करण्यात आली आहे. धरणावर सोलर पॉवरचे उत्पादन घेण्याचा विचार सरकारचा आहे. वर्षभरात कृष्णा खोरे विकास महामंडळ स्वायत्त पाहिजे. उजनी धरणातून गाळ काढण्याच्या सूचना दिल्या आहेत, असे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. गाळ काढून क्षमता वाढवली पाहिजे. राज्यातील अनेक धरणांमध्ये गाळ आहे, तो काढायचा ठरवलंय. राज्यातल्या सर्व नदीकाठच्या गावच्या एकत्रित घाण पाण्याचे साठे तयार करणार आणि ते पाणी स्वच्छ करून नदीपात्रात सोडण्यात येणार. राज्य दुष्काळी राहिले पाहिजे ही पूर्वीच्या राज्यकर्त्यांची भूमिका होती, असा आरोप त्यांनी केला. मात्र ते पूर्वी त्या सरकारमध्ये होते हे मात्र ते विसरले.
नाही, मी आता जे आढावा घेतोय, सगळ्या महानगरपालिकेने नद्यांची वाट लावली थोडक्यामध्ये. सगळ्या पद्धतीत पाणी नदीमध्ये सोडलं जातं. फक्त दाखवता आम्ही पाण्याचं ट्रीटमेंट करतो असं काही दिसत नाही. तर ते नदीकाठच्या खालच्या भागामध्ये अनेक गावच्या वॉटर सप्लाय स्कीम आहेत, त्या ठिकाणी सिंचनाच्या योजना आहेत. आता मग आम्ही असा विचार केला की ज्या महानगरपालिकेकडे पैसे आहेतच त्यांच्याकडे, परंतु ज्या नगरपालिका आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्यांचं पाणी जे सोडलं जातं, त्यांच्याकडे निधी नाही आहे. मग जलसंपदा खात्याकडून आम्ही टोटल सर्वे करतो आम्ही त्या दृष्टीने. आणि जर आम्हाला ते सगळं पाणी एकत्रित करून ग्रामपंचायतीचं, नगरपालिकाचे काही साठे निर्माण करून ते मग त्याला ट्रीटमेंट करत त्याला एसटी प्लांट बसवून ते नदी पाणी आपलं आणता येईल. कारण अपेक्षा अशी की जो पाण्याचा वापर अर्बनायझेशन मध्ये होतो किंवा तुमच्या शहरांमध्ये होतो, त्याचं 80% पाणी पुन्हा नदीमध्ये आलं पाहिजे सिंचनाकरता. दुर्दैवाने बिगर सिंचन आरक्षण वाढत चाललंय, शेतीला पाणी कमी पडत चाललंय, धरणं बांधण्याच्यावर मर्यादा आहे. या पावसा पाण्याचे जे परिणाम होतात क्लायमेट चेंजचे, त्याचा मोठा इम्पॅक्ट शेतीवर होतोय.